नमस्कार, जागर ऑनलाईन डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. या आठवड्यामध्ये आपण मुख्यतः वंदे मातरम या राष्ट्रगीतावरून जो काही जी काही चर्चा संसदेमध्ये झाली याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि वंदे मातरम याचा इतिहास काय आहे, बंकिमचंद्र चटर्जी यांनी तो ते गीत कधी लिहिलं, त्यांच्या आनंदमठ या कादंबरीमध्ये त्याचा उपयोग करण्यात आला होता, ते प्रसिद्ध झालं होतं. त्यानंतर त्याच्यावर खूप चर्चा होऊन काँग्रेसच्या अनेक नेत्यांच्या चर्चा झाल्या. सुभाषचंद्र बोस आणि पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांचा त्याच्यावरती पत्रव्यवहार पण झाला. आणि अठराशे शहाण्णवला कलकत्त्यामध्ये झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी ते पहिल्यांदा गायलं. या गीतावरून चर्चा करण्याची कारण म्हणजे त्याला दीडशे वर्षे झाली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अठराशे पंच्याहत्तरमध्ये हे गीत लिहिलं गेलं आणि त्याला आता दीडशे वर्षे पूर्ण होत आहेत. पण हे करत असताना चर्चेची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली आणि हे गीत स्वीकारत असताना त्यातली सहा कडवी का वगळली याच्यावर त्याच्या त्यांचा भर होता. आणि मुख्यतः तो भर जो होता तो हिंदू मुस्लिम किंवा मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्यासाठी पंडित नेहरूंनी ही सहा कडवी वगळायला लावली असा त्यांचा आक्षेप होता. वास्तविक त्याची परिस्थिती काय आहे, ते गीत कसं स्वीकारलं गेलं, ते गीत सर्वसमावेशक कसं असावं याचा विचार झाला. नंतर जनगणमन हे आपलं राष्ट्रगीत म्हणून अधिकृतपणे स्वीकारण्यात आलं आणि ह्याला राष्ट्रगान म्हणून मान्यता देण्यात आली. या संदर्भाने जे काही राजकारण संसदेच्या पटलावरती भाषणं करताना झाली आणि याच्यामध्ये महत्त्वाचं भाषण झालं ते प्रियंका गांधींचं, आणि त्यांनी नेहरू आणि सध्याचं सरकार, सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना केली आणि याच्यावरती सुद्धा एकदा चर्चा करूया असं आव्हान त्यांनी दिलं. या सगळ्या राजकारणामागे काय उद्देश आहे, वंदे मातरमला दीडशे वर्ष झाली त्यानिमित्तानं चर्चा करण्याचा उद्देश काय होता, या सर्वाचा उहापोह या आपल्या या आठवड्यातल्या जागर लेखामध्ये आपण केलेला आहे. आपणाला हा जागर कसा वाटला याच्या प्रतिक्रिया नोंदवाव्यात, आपण पाहावं आणि इतरांनासुद्धा फॉरवर्ड करावं, जेणेकरून अधिक लोक वाचतील आणि आपला इतिहास, आपल्या ऐतिहासिक घडामोडी कशा घडत गेल्या, भारत कसा घडत गेला याचाही याचीही पूर्वपीठिका त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. नमस्कार.